नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. खासदारांनी लक्ष दिले नाही म्हणून लातूर रोड ते नांदेड हा नवीन रेल्वे मार्ग झाला नाही. लातूर रोड ते नांदेड व्हाया चाकूर, अहमदपूर, माळेगाव, लोहा, सोनखेड, नांदेड हा नवीन रेल्वे मार्ग व्हावा अशी या भागातील जनतेची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. परंतु दोन्ही जिल्ह्याचे खासदार या प्रश्नाकडे म्हणावे तसे लक्ष देऊ न शकल्यामुळे या भागातील जनतेच्या विकासाचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याची भावना या भागातील जनतेतून व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे रेल्वे राज्यमंत्री व अर्थराज्यमंत्री हे मराठवाड्याचे असताना केवळ या मागास भागाच्या विकासासाठी खासदारांनी म्हणावे तसे लक्ष दिले नाही म्हणून हा रेल्वे मार्ग होऊ शकला नाही असा नाराजीचा सूर.